आपल्या S M B Preparation YouTube चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहणार आहोत जे काही मुंबई उच्च न्यायालयाचे फॉर्म सुटलेले आहेत, तर मुंबई जिल्ह्याविषयी जे काही महत्त्वाचे प्रश्न असतील ते सगळे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. चला, आपला पहिला प्रश्न. आणि मित्रांनो, या व्हिडिओची पी डी एफ डाउनलोड करण्यासाठी तसेच मुंबई उच्च न्यायालय भरतीसाठी जे काही महत्त्वाचे हॉल तिकीट संदर्भामध्ये अपडेट असतील, कागदपत्रासंदर्भामध्ये अपडेट असतील किंवा या व्हिडिओची पी डी एफ असेल मित्रांनो, या व्हिडिओची पी डी एफ तुम्हाला अगदी मोफतपणे मित्रांनो आपल्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे, त्यावरती मिळून जाणार आहे. त्यामुळे तो व्हॉट्सअप ग्रुप तुम्ही नक्की जॉईन करा, तुम्हाला ही पी डी एफ त्या ठिकाणी मिळून जाईल. त्यामुळे लवकरात लवकर सर्वांनी तो व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. तसेच टेलिग्रामची लिंकसुद्धा आपण टाकलेली आहे पहा. चला मित्रांनो, जास्त काय सांगत नाही. पहिला प्रश्न मित्रांनो, महाराष्ट्रामधील क्षेत्रफळाने सर्वात लहान जिल्हा कोणता आहे? महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात लहान जिल्हा कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक ब मुंबई शहर. लक्षात ठेवा, मुंबई शहर. मुंबई शहराचं क्षेत्रफळ किती आहे? मुंबई शहराचं क्षेत्रफळ किती आहे? तर एकशे सत्तावन्न चौरस किलोमीटर आहे. ऑप्शन क्रमांक एकशे सत्तावन्न चौरस किलोमीटर इतकं आपलं योग्य आहे. मुंबई शहरामध्ये एकूण किती तालुके आणि जिल्हा परिषद आहेत? चला, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे पहा. तर मित्रांनो, या ठिकाणी जर पाहिलं तर एकही नाही आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. नेक्स्ट मित्रांनो, बृहन्मुंबईमधून कोणत्या वर्षी मुंबई शहर आणि मुंबई उपनगर या दोन्ही जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली होती? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक ब एकोणीसशे नव्वद. लक्षात ठेवायचं आपल्याला, एकोणीसशे नव्वद हे आपलं बरोबर उत्तर आहे पहा. मेंदूचा सर्वात मोठा भाग हा असतो. मानवी मेंदूचा सर्वात मोठा भाग कोणता असतो? चला पटकन उत्तर द्यायचं मित्रांनो. त्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन प्रमस्तिष्क. कोणता असतो? ऑप्शन क्रमांक तीन प्रमस्तिष्क. पुढचा प्रश्न मित्रांनो, प्रकाश संश्लेषणादरम्यान खालीलपैकी कोणता वायू शोषला जातो? प्रकाश संश्लेषणादरम्यान तर कार्बन डायऑक्साईड हा जो काही वायू आहे मित्रांनो, हा प्रकाश संश्लेषणादरम्यान काय केला जातो? शोषला जातो. चला पुढचा प्रश्न मित्रांनो, पृथ्वीवर जीवित असलेला सर्वात विशाल सस्तन प्राणी कोणता आहे? जिवंत असलेला सर्वात मोठा सस्तन प्राणी कोणता आहे? तर निळा देवमासा. लक्षात ठेवा, निळा देवमासा. सध्या कोणत्या देशाने ओपेक सोडण्याचा निर्णय घेतला आहे? तो ओपेक सोडण्याचा निर्णय कोणी घेतला आहे? तो ऑप्शन क्रमांक एक अंगोला या देशाने घेतलेला आहे पहा. नेक्स्ट आहे पहा, सोळाव्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? सोळाव्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी तर अरविंद पनगारिया यांची निवड करण्यात आली पहा. नजीकच्या काळामध्ये महर्षी वाल्मिकी आंतरराष्ट्रीय विमानतळाचं उद्घाटन कोणत्या शहरात झालं? तर कोणत्या शहरामध्ये झालेलं आहे? तर ऑप्शन क्रमांक चार अयोध्या. ऑप्शन क्रमांक चार अयोध्या. अयोध्येमधील राम मंदिरामधील बालस्वरूपामधली बालस्वरूपामधली मूर्ती कोणी बनवलेली आहे? मूर्ती कोणी तयार केली आहे? तर अरुण योगीराज. ऑप्शन क्रमांक तीन अरुण योगीराज. नेक्स्ट मित्रांनो, विम्बल्डन दोन हजार पंचवीस पुरुष एकेरी स्पर्धेमध्ये विजेता खेळाडू कोण आहे?
तर कोण आहे मित्रांनो विजेता खेळाडू? तर जेनिक सिनर याचं योग्य उत्तर आहे पहा, लक्षात ठेवा. ठाणे जिल्ह्याचे विद्यमान पालकमंत्री कोण आहेत? ठाणे जिल्ह्याचे विद्यमान पालकमंत्री कोण आहेत? तर एकनाथ शिंदे आहेत पहा. या ठिकाणी तुमचं सिलेक्शन व्हावं वाटत असेल तर तुम्ही हॉल तिकीट येण्याची अजिबात वाट पाहू नका, कारण की जो हॉल तिकीट येण्याची वाट पाहतो तो फक्त फॉर्म भरण्यापुरताच मर्यादित असतो. तर मित्रांनो तुम्ही बघा आत्तापासून जर या ठिकाणी अभ्यास केला तर तरच तुम्हाला या ठिकाणी भरपूर प्रमाणामध्ये फायदा होणार आहे, कारण की कॉम्पिटिशन भरपूर असणार आहे आणि या कॉम्पिटिशनमध्ये आपल्याला टिकायचं असेल तर लवकरात लवकर आपल्याला पी डी एफ घ्यावं लागणार आहेत पहा, म्हणजे अभ्यास करावा लागणार आहे पहा. तर बघा या ठिकाणी लिपिक आणि शिपाई पदासाठी बघा आपल्याकडे दहा हजार प्रश्नांच्या पी डी एफ असणार आहेत पहा. या पी डी एफमध्ये तुम्हाला सर्व विषय मिळणार आहेत. तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, दोनशे एकोणपन्नास रुपयाला पी डी एफ असणार आहेत, कारण की बघा आता आपल्याकडे वेळ आहे बघा, कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी बघा आपल्याला या ठिकाणी टेक्निकली अभ्यास करणं खूप गरजेचं आहे पहा. कोणत्या प्रकारे प्रश्न येतात, कसे प्रश्न येतात हे सगळं बघा आपण सिलेबसनुसार एकूण दहा हजार प्रश्न तयार केले आहेत मित्रांनो. हे प्रश्न तुम्हाला तुमच्या पेपरमध्ये अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत पहा. पी डी एफ घ्यायचे असेल तर आत्ताच घ्या मित्रांनो, कारण की एकदा वेळ निघून गेली की आपल्याला काहीच करता येणार नाही. म्हणजे या ठिकाणी आपल्याला जास्तीत जास्त रिव्हिजन आपली होईल, जितकी जास्त रिव्हिजन होईल तितका जास्त आपला स्कोर येईल आणि तितका आपलं फायनल लिस्टला नाव येईल पहा. त्यामुळे लवकरात लवकर पी डी एफ घ्यायच्यात आपल्याला दहा हजार प्रश्नांच्या पी डी एफ या ठिकाणी असणार आहेत दोनशे एकोणपन्नास रुपयाला पहा. तुम्हाला काय करायचं बघा, त्र्याण्णव पंचवीस तेवीस झिरो आठ चाळीस या नंबरला बघा दोनशे एकोणपन्नास रुपये या ठिकाणी फोनपे किंवा गुगल पे करायचे आहे किंवा हा जो काही क्यू आर दिसतोय या क्यू आरला सुद्धा तुम्ही स्कॅन करून पैसे पाठवू शकता आणि याच नंबरला तुम्हाला व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे पहा. स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर तुम्हाला मी एका मिनिटामध्ये सर्व पी डी एफ पाठवून देईल आणि लगेचच्या लगेच आपल्याला त्या पी डी एफवरती तुटून पाडायचा आणि लगेच अभ्यास चालू करायचा आहे पहा. जेवढा जास्त वेळ होईल बघा तेवढा जास्त आपला अभ्यास कमी होईल, त्यामुळे लवकरात लवकर घ्या पहा. आपल्याकडे आता वेळ आहे बघा, वेळेचा सदुपयोग करायचा बघा. नंतरून पी डी एफ घ्या, तुम्ही जितका उशीर कराल तितका जास्त रिव्हिजन तुमच्या कमी होणार. तुम्हाला यामध्ये चालू घडामोडी सुद्धा मिळणार एका वर्षाच्या, त्यामुळे लवकरात लवकर या ठिकाणी सगळ्या पी डी एफ घेऊन टाका मित्रांनो. जास्त काही सांगत नाही कारण की आपल्याला व्हिडिओ पण पुढे कंटिन्यू करायचा आहे बघा. दोनशे एकोणपन्नास रुपये काहीच नाहीत, कुठं पण गेलो तर आपले असेच खर्च होऊन जातात, त्यामुळे लवकरात लवकर घ्या मित्रांनो. दोनशे एकोणपन्नास रुपयाला तुम्हाला या ठिकाणी दहा हजार प्रश्नांचे पी डी एफ मिळून जातील. संस्थेमध्ये खालीलपैकी कोणत्या देशाचा समावेश होत नाही? तर अफगाणिस्तानचा मित्रांनो या ठिकाणी समावेश होत नाही, अफगाणिस्तान. लक्षद्वीपमध्ये शाखा सुरू करणारी खाजगी क्षेत्रातील पहिली बँक कोणती ठरली आहे? तर H D F C bank ठरली मित्रांनो. कोणती? H D F C bank ठरलेली पाहिजे, H D F C bank. महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणतं शहर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पासष्ट वरती वसलेलं आहे? पहा कोणतं शहर आहे ते पासष्ट वरती वसलेलं आहे? तर मित्रांनो सोलापूर हे शहर वसलेलं आहे पहा, लक्षात ठेवायचं आहे सोलापूर.
नेक्स्ट मित्रांनो, मुंबई विद्यापीठाची स्थापना कोणत्या साली झाली? मुंबई विद्यापीठाची स्थापना कोणत्या साली झाली? तर अठराशे सत्तावन्नमध्ये मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा, लक्षात ठेवायचं आहे अठराशे सत्तावन्न. नेक्स्ट पहा, वर्धा नदीच्या खोऱ्यामध्ये सापडणारे महत्त्वाचे ऊर्जा साधन कोणतं आहे? तर याचं योग्य उत्तर मित्रांनो वर्धा नदीच्या याच्यामध्ये सापडणारं दगडी कोळसा, ऑप्शन क्रमांक दोन दगडी कोळसा आपलं योग्य उत्तर आहे पहा. नेक्स्ट मित्रांनो, अरवली, हिमालय, आल्प्स, रॉकी आणि अँडीज हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचे पर्वत आहेत? तर मित्रांनो हे कोणत्या प्रकारचे पर्वत आहेत? तर वलीय पर्वत आहे, लक्षात ठेवायचे पहा, वलीय पर्वत आहेत. समजलं? नेक्स्ट मित्रांनो, प्रदूषणामुळे वातावरणामधील कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण वाढतं तेव्हाच काय होतं? तर मित्रांनो काय होतं त्यावेळेस? तर तापमान या ठिकाणी वाढतं पहा, ऑप्शन क्रमांक दोन तापमान वाढतं पहा. नेक्स्ट मित्रांनो, ऐजवाल ही कोणत्या राज्याची राजधानी आहे? ऐजवाल ही कोणत्या राज्याची राजधानी आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन मिझोरम. लक्षात ठेवा मित्रांनो, मिझोरम हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. नेक्स्ट मित्रांनो, कस्तुरी मांजर महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये आढळतं? कोणतं? कस्तुरी मांजर, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर रायगडमध्ये मित्रांनो आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक एक रायगड. महाराष्ट्रामधील कोणत्या जलविद्युत प्रकल्पाला अवाचीन महाराष्ट्राची भाग्यरेषा असं संबोधलं जातं? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तो ऑप्शन क्रमांक एक कोयना. लक्षात ठेवा मित्रांनो, कोयना हे याचं योग्य उत्तर आहे पहा. नेक्स्ट पहा, महात्मा ज्योतिबा फुले यांनी विधवा पुनर्विवाह कोणत्या वर्षी घडवून आणला? महात्मा ज्योतिबा फुले यांनी विधवा पुनर्विवाह कोणत्या वर्षी घडवून आणला असा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. तर मित्रांनो लक्षात ठेवा, विधवा पुनर्विवाह कोणत्या वर्षी घडवून आणला? तर सन अठराशे चौसष्ट याचे योग्य उत्तर आहे पहा. कर्जन वायलीचा खून कोणी केला? कर्झन वायलीचा खून कोणी केला? तर मदनलाल धिंगरा, ऑप्शन क्रमांक तीन मदनलाल धिंगरा. खालीलपैकी कोणत्या देशाचे राष्ट्राध्यक्ष भारताचे प्रजासत्ताक दिन दोन हजार पंचवीसचे अतिथी होते? सांगा पटकन. तर याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक तीन इंडोनेशिया देशाचे राष्ट्राध्यक्ष होते पहा. कोणता कर केंद्र शासनाकडून योजिला व वसूल केला जातो पण त्याचा वाटा राज्यांनाही दिला जातो? कोणता कर आहे असा? तर प्राप्तिकर मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक एक प्राप्तिकर. भारतामध्ये हरित क्रांतीची सुरुवात कोणत्या साली झाली? भारतात हरित क्रांतीची सुरुवात कधी झाली पहा, कोणत्या साली झाली? तर एकोणीसशे पासष्ट मध्ये मित्रांनो आपलं बरोबर उत्तर होईल एकोणीसशे पासष्ट मध्ये झाली पहा. नेक्स्ट मित्रांनो, दुसऱ्या पंचवार्षिक योजनेमध्ये भिलाई या ठिकाणामधील पोलाद प्रकल्पाला कोणत्या देशाचं सहाय्य लाभलं आहे? तर सोव्हिएत युनियन, ऑप्शन क्रमांक तीन सोव्हिएत युनियनचं सहाय्य लाभलेलं आहे पहा. नाबार्ड बँकेची स्थापना केव्हा झाली? काय प्रश्न आहे? नाबार्ड बँकेची स्थापना केव्हा झाली? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे पहा. तर बारा जुलै एकोणीसशे ब्याऐंशी आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल पहा. समजलं? बारा जुलै एकोणीसशे ब्याऐंशी.
बारा जुलै एकोणीसशे ब्याऐंशी. महाराष्ट्रामध्ये मुख्य कोरडवाहू शेती संशोधन केंद्र कोठे आहे? तर कोणत्या ठिकाणी असं विचारलंय तर मोहोळ, ऑप्शन क्रमांक तीन मोहोळ या ठिकाणी आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होईल पहा. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ म्हणजे एम I D सीचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? कोणतं कोणतं एम I D सीचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर कोणत्या ठिकाणी मित्रांनो? मुंबई या ठिकाणी एम I D सीचं मुख्यालय पहा. नेक्स्ट आहे पहा, पंचायत राज स्वीकारणारं देशातील पहिलं राज्य कोणतं आहे पहा. पंचायत राज स्वीकारणारं देशातील पहिलं राज्य कोणतं आहे? तर कोणतं आहे मित्रांनो? राज्य राजस्थान राज्य आहे पहा. सॉरी, या ठिकाणी पहा ऑप्शन क्रमांक दोन राजस्थान. नेक्स्ट मित्रांनो, पंचायत समितीचा प्रशासकीय प्रमुख कोण असतो? पंचायत समितीचा प्रशासकीय प्रमुख कोण असतो? तो ऑप्शन क्रमांक एक गट विकास अधिकारी असतो मित्रांनो. कोण असतो? गट विकास अधिकारी. महाराष्ट्राचे महसुली वर्ष कोणत्या दिवशी चालू होतं? तर एक ऑगस्टला मित्रांनो महाराष्ट्राचं काय होतं? महसुली वर्ष चालू होतं एक ऑगस्टला. नेक्स्ट मित्रांनो, विधानसभेकडून राज्यसभेवर सदस्य निवडताना कोणती मतदान पद्धती वापरली जाते? तर कोणती मित्रांनो? ऑप्शन क्रमांक दोन खुले मतदान. ऑप्शन क्रमांक दोन खुले मतदान याचं काय पहा योग्य उत्तर आहे पहा. नेक्स्ट मित्रांनो, राज्यपालांचा आकस्मिक मृत्यू ओढवल्यास कोणास प्रभारी राज्याचे राज्यपाल म्हणून काम पाहावं लागतं? तर उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश या ठिकाणी काम पाहतात पहा. विधान परिषद सदस्यांची मुदत किती असते? काय प्रश्न आहे? विधान परिषद सदस्याची मुदत किती असते असा प्रश्न विचारला आहे. किती असते मित्रांनो? सहा वर्ष असते पहा. नेक्स्ट बघा, व्यसन घालणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय होईल? व्यसन घालणे म्हणजेच काय मित्रांनो? मर्यादा घालणे याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट पहा, राज्याची स्तुती करणारा या शब्दसमूहासाठी योग्य शब्द आपल्याला निवडायचा आहे. तर त्याला काय म्हणतात मित्रांनो? भाट असं म्हणतात. लक्षात ठेवा, भाट. नेक्स्ट आहे, नैसर्गिक या शब्दाचा उलट अर्थाचा शब्द निवडायचा आहे पहा. त्याला काय होईल बघा? कृत्रिम हा होईल. नेक्स्ट पहा, खालीलपैकी कोणत्या विभक्तीचे प्रत्यय सारखेच आहेत? कोणत्या विभक्तीचे प्रत्यय सारखेच आहेत? तर द्वितीया चतुर्थी या विभक्तीचे प्रत्यय काय आहेत पहा? सारखेच आहेत. अनेक वचनी शब्द आपल्याला ओळखायचा आहे पहा. अनेक वचनी शब्द, तर शाळा हा शब्द या ठिकाणी अनेक वचनी पहा. गळा, मळा, विळा हे एक वचनी पहा. नेक्स्ट पहा, देशी शब्द आपल्याला ओळखायचा आहे पहा. देशी, तर रेडा हा शब्द काय मित्रांनो? देशी शब्द आहे. कोणता? रेडा. यातील आपल्याला मित्रांनो शुद्ध शब्द ओळखायचा आहे. तर मित्रांनो शुद्ध शब्द कोणता आहे ओळखा. तर शुद्ध शब्द आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार निलिमा हा मित्रांनो काय पहा या ठिकाणी शुद्ध आहे ऑप्शन क्रमांक चारचा.
खग या शब्दाला पर्यायी शब्द आपल्याला सांगायचा आहे पहा. खग या शब्दाला पर्यायी शब्द आपल्याला सांगायचा आहे. तर काय बघा, पक्षी. पक्षी आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा, लक्षात ठेवा पक्षी. नेक्स्ट आहे पहा, प्रयोगाचं रूपांतर करायचं आहे पहा. मी चहा घेतला याचा आपल्याला कर्मणी प्रयोग करायचा आहे पहा. तर माझ्याकडून चहा घेतला गेला हे काय झालं मित्रांनो या ठिकाणी कर्मणी प्रयोग झाला. समजलं, कर्मणी प्रयोग. पुढचा प्रश्न मित्रांनो, नाकाने कांदे सोलणे. नाकाने कांदे सोलणे या म्हणीचा अर्थ काय होतो? नाकाने कांदे सोलणे म्हणजेच काय मित्रांनो, बढ्या मारणे. ऑप्शन क्रमांक दोन बढ्या मारणे. नेक्स्ट आहे पहा, विद्यार्थ्यांनो खाली बसा. विद्यार्थ्यांनो खाली बसा या वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे पहा. तर कोणता आहे मित्रांनो? आज्ञार्थी याचं योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक एक आज्ञार्थी. नेक्स्ट आहे पहा, सन्मती या शब्दाचा योग्य विग्रह आपल्याला शोधायचा आहे पहा. तर सत अधिक मती मित्रांनो हे याचं योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक एक. नेक्स्ट आहे पहा, वासरू हा शब्द कोणत्या लिंगाचा आहे? काय प्रश्न आहे? वासरू हा शब्द कोणत्या लिंगाचा आहे? तर मित्रांनो नपुसकलिंगी पहा, ते वासरू येतं पहा. काय ते वासरू. कोणत्या शेजारील राष्ट्राचा विदेश व्यापार भारतीय प्रदेशातून चालतो? काय प्रश्न आहे? कोणत्या शेजारी राष्ट्राचा विदेशी व्यापार भारतीय प्रदेशातून चालतो? तर नेपाळ मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक चार नेपाळ. रॅडक्लिफ लाईन ही कोणत्या दोन देशामधील सीमारेषा निश्चित करते? रॅडक्लिफ लाईन तर भारत आणि पाकिस्तान. ऑप्शन क्रमांक चार भारत आणि पाकिस्तान. महाराष्ट्र विधान परिषदेमध्ये एकूण किती सदस्य आहेत? महाराष्ट्र विधान परिषदेमध्ये एकूण किती सदस्य आहेत? तर अठ्याहत्तर सदस्य आहेत पहा, लक्षात ठेवायचं आहे, अठ्याहत्तर सदस्य आहेत. नेक्स्ट आहे पहा, उपराष्ट्रपतींच्या निवडणुकीमध्ये कोणतं सदस्य भाग घेतात? तर बघा लोकसभा आणि राज्यसभा सदस्य भाग घेत असतात पहा. राज्यसभा हे संसदेचे कोणते सभागृह आहे? तर कोणतं मित्रांनो? वरिष्ठ सभागृह आहे पहा, ऑप्शन क्रमांक दोन वरिष्ठ सभागृह. गावाचा विकास आराखडा तयार करण्याची जबाबदारी कोणाकडे असते? तर ग्रामसेवक मित्रांनो याचे योग्य उत्तर होईल. नेक्स्ट आहे पहा, शरीरातील रक्ताच्या शुद्धीकरणाचं कार्य कोण करतं? तर कोण करतं मित्रांनो? सांगा पटकन कोण करतं? तर मित्रांनो याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन किडनी. महाराष्ट्रामध्ये कापसाची बाजारपेठ म्हणून कोणतं शहर ओळखलं जातं? सांगा. कापसाची बाजारपेठ म्हणून तर मित्रांनो अकोला हे शहर ओळखलं जातं. ऑप्शन क्रमांक एक अकोला. नेक्स्ट पहा, कळसुबाई शिखर कोणत्या जिल्ह्यामध्ये येतं? कळसुबाई शिखर कोणत्या जिल्ह्यात येतं? तर अहिल्यानगर मित्रांनो आपलं बरोबर उत्तर होईल. मुंबई हाय हे नाव कोणत्या उत्पादनाशी निगडीत आहे? मुंबई हाय हे नाव कोणत्या उत्पादनाशी निगडीत आहे?
तर मित्रांनो पेट्रोलियम याचं योग्य उत्तर होईल. ठाणे जिल्ह्यात आढळणारी प्रमुख आदिवासी जमात कोणती आहे? तर वारली मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल. अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये क्रांतीचं चिन्ह म्हणून कशाचा वापर केला होता? कमळाचं फुल होतं पहा, लक्षात ठेवायचे कमळाचं फुल. अभिनव भारत या क्रांतिकारी संघटनेची स्थापना कोणत्या ठिकाणी करण्यात आली होती? तर नाशिक या ठिकाणी मित्रांनो करण्यात आली होती. ऑप्शन क्रमांक तीन नाशिक. नेक्स्ट मित्रांनो, आद्य क्रांतिकारक म्हणून कोणाला ओळखलं जातं? तर आद्य क्रांतिकारक म्हणून वासुदेव बळवंत फडके यांना ओळखलं जातं पहा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कोणत्या ठिकाणी झाला? तर महू या ठिकाणी जन्म झालेला पहा. महाराष्ट्राचे बुकर टी वॉशिंग्टन म्हणून कोणाला ओळखलं जातं? आपल्याला या ठिकाणी विचारलंय महाराष्ट्राचे, तर कर्मवीर भाऊराव पाटील यांना ओळखलं जातं पहा. समजलं? मार्टिन लुथर किंग कोण आहेत? बा ज्योतिबा फुले आहेत. समजलं? आणि बुकर टी वॉशिंग्टन कर्मवीर भाऊराव पाटील आहे पहा. समजलं? तेला तांबोळीचा पुढारी म्हणून कोणाला ओळखलं जातं? काय प्रश्न आहे? तेला तांबोळींचे पुढारी म्हणून तर लोकमान्य टिळक याचं योग्य उत्तर होईल. आले असेल तर सर्वांचं हार्दिक स्वागत. तुम्हाला तुमच्या भविष्याची अतिशय काळजी पहा, करिअरबद्दल तुम्ही अतिशय चिंतेमध्ये आहात. तर मित्रांनो पहा, आपल्याला योग्य डायरेक्शन अभ्यास करणं खूप महत्त्वाचं आहे पहा. कारण की जर आपल्याला पुण्याला जायचं असेल तर आपण बघा या ठिकाणी मुंबईची गाडी धरली तर आपण जेवढं जास्त वेगाने जाणार तितकं जास्त आपण आपल्या टार्गेटपासून लांब जाणार. त्यामुळं योग्य दिशा खूप महत्त्वाची असते बघा. त्यामुळे योग्य दिशेने अभ्यास करण्यासाठी आपण टोटल या ठिकाणी दहा हजार प्रश्नांचे पी डी एफ तयार केले आहेत पहा. ह्या पी डी एफ मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी दोनशे एकोणपन्नास रुपये पेमेंट केल्यानंतर एका मिनिटामध्ये मिळणार आहेत. यामध्ये तुम्हाला सर्व विषय मिळणार आहेत पहा. लिपिक पदासाठी त्याचबरोबर शिपाई पदासाठी तुम्हाला मिळणार आहेत. तुम्ही कोणताही फॉर्म भरला असेल, दोन्ही दोन्ही पण फॉर्म भरला असेल त्याचीसुद्धा या ठिकाणी पी डी एफ मिळून जातील मित्रांनो. दोनशे एकोणपन्नास रुपये तुम्हाला फोनपे गुगल पे करायचे आहेत. मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळ्या पी डी एफ पाठवून देईल पहा. जास्त काही सांगत नाही. लवकरात लवकर फोनपे गुगल पेमध्ये जा किंवा या नंबरला तुम्ही, अ, त्याचा स्क्रीनशॉट पाठवा, मी तुम्हाला सर्व पी डी एफ या ठिकाणी पाठवून देईल. त्यामुळे लवकरात लवकर पी डी एफ घ्यायचे आहेत पहा. नंतर हॉल तिकीट आले नंतर आपलं बघा या ठिकाणी पटकन ऑनलाईनची प्रोसिजर लई फास्ट असते पहा. लवकरात लवकर या ठिकाणी आपण जर अभ्यासाला लागलो तर तोच आपलं रिव्हिजन जास्त होईल आणि जास्तीत जास्त आपल्याला त्याचा फायदा होऊन जाईल.